दिल्लीश्वर आणि गुजराथी लॉबीला धडाका देण्यासाठी ईव्हीएम अरबी समुद्रात फेकून द्या राजन राजे. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी आपण स्वातंत्र्याची पहिली लढाई लढलो, आता मिळालेलं स्वातंत्र्य आपल्याला वाचवायचे असेल तर मतपत्रिकेद्वारे मतदान करण्यावाचून आपल्याला गत्यंतर नाही. त्यानंतर भाजपाला अगदी दोन तृतीयांश जरी मतं मिळाली तरी आमची हरकत नाही. मात्र अशी बनावटगिरी आणि भोंदूगिरी आम्ही यापुढे खपवून घेणार नाही. आमच्या जनमताचा अनादर चालवून न घेण्यासाठीच ‘धर्मराज्य पक्षा'ने नो बॅलेट पेपर नो इलेक्शन या घोषणेखाली स्वातंत्र्याची दुसरी लढाई सुरु केली असल्याचे उद्गार पक्षाध्यक्ष राजन राजे यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना काढले. आगामी सर्व प्रकारच्या निवडणुका यापुढे ईव्हीएमऐवजी मतपत्रिकेद्वारे घेण्यात यावी यासाठी ‘धर्मराज्य पक्षा'च्या वतीने जनजागृती मोहीम सुरु करण्यात आली असून ठाणे शहराच्या विविध भागात राजन राजे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात येणार असल्याचे राजे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. दरम्यान, पत्रकार परिषदेनंतर लगेचच ठाणे रेल्वे स्थानक परिसरात घेण्यात आलेल्या जनजागृती मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मतपत्रिकेद्वारेच निवडणुका घेण्यात याव्यात यासाठी आपले मत नोंदवले. या जनजागृती मोहिमेअंतर्गत पक्षाच्या वतीने मतपेटी तयार करण्यात आली असून त्यात नागरिकांकडून आपले मत कोणाला, ईव्हीएम की मतपत्रिकेला यासाठी प्रतिकात्मक मतदान घेण्यात आले. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात भाजपा महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. जर त्यांचा विजय इतकाच न भूतो न ऐतिहासिक होता तर त्यांच्या तथाकथित कार्यकर्त्यांखेरीज रस्तोरस्ती सर्वसामान्य जनतेचा उत्स्फूर्त आनंदोत्सव का दिसला नाही, असा परखड सवाल उपस्थित करून ही तर सर्वसामान्य जनतेच्या मतांची थेट चोरी असून आपली फसवणूक होते आणि हीच फसवणूक भविष्यात पुन्हा होऊ द्यायची नसेल तर दिल्लीश्वरांना आणि गुजराथी लॉबीला धडाका देण्यासाठी ईव्हीएम मशीन अरबी समुद्रात फेकून देण्याशिवाय गत्यंतर नसल्याचा जोरदार घणाघात राजन राजे यांनी पत्रकार परिषदेत केला.
लोकशाही वाचवा असं तुम्ही मतपेटीतून असं आवाहन करणार लोकांना काय सांगता?
तुम्हाला जर लोकशाही आणि स्वातंत्र्य टिकवायचं असेल, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. सत्तेचाळीस साली आणि त्या अगोदर सत्तेचाळीस सालापर्यंत आपण स्वातंत्र्याची पहिली लढाई लढलो. हे जर वाचवायचं असेल तर तुम्हाला पुन्हा एक वार बॅलेट पेपर, कागदी मतपत्रिकेकडे जाण्यावाचून गत्यंतर नाही. त्यानंतर बा भाजपाला अगदी दोन दोन तृतीयांश जरी बहुमत मिळवायचं असेल, खुशाल मिळवू द्या, पण अशी बनावटगिरी, भोंदूगिरी, आमच्या जनमताचा अनादर करणं हे चालणार नाही, यासाठी हे आंदोलन आहे. आणि म्हणून महत्त्वाचं म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धर्मराज्य पक्षातर्फे रात्र नऊ वाजता संपूर्ण भारतभर, ठाण्यापासून महाराष्ट्र, महाराष्ट्रापासून भारतभर आम्ही असं आवाहन करत आहोत की रात्री नऊ वाजल्यापासून पाच मिनिटं आपण जिथे असाल तिथे, आपल्या घरातले, दुकानातले, जिथे जिथे आपल्याला शक्य असेल, आपल्या संस्थांमधले दिवे बंद करा फक्त पाच मिनिटं आणि या दिल्लीश्वरांना, या गुजराती लॉबीला धडका द्या, त्यांना सांगा तुमची धोरणं, तुमचं ईव्हीएम उचलून फेकून द्या अरबी समुद्रात किंवा अजून कुठल्या पश्चिम बंगालच्या उपसागरात फेकायचं असेल तिथे, आम्हाला ते अजिबात चालणार नाही. ते प्रोग्राम करता येतं, त्यात आमची फसवणूक होते, आमच्या मतांची चोरी होते. आम्हाला आमच्या मतांचं प्रतिबिंब स्वच्छ, निर निर्भेळ, निखळ असं कागदी मतपत्रिकेद्वारेच पडताना दिसलं पाहिजे. अशा पद्धतीचा संदेश त्या पाच मिनिटाच्या काळोखानी या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनी दिला पाहिजे अशी आमची विनंती आहे.
तर तुमच्यावर कुठले इतर पक्ष पण सहभागी होणार आहेत?
आता इतर पक्षांना आम्ही इथून पुढे आवाहन करणार आहोत. आम्ही आंदोलन जागोजागी करण्याचा मूळ उद्देश तोच आहे. इलेक्ट्रॉनिक पद्धतीने फेसबुक, व्हॉट्सॲप, तुमचं इन्स्टा आणि अधिक जी जी कुठली यूट्यूब ही संकल्पना त्यांच्या गळी आम्ही उतरवणार आहोत. आणि मला खात्री आहे की ह्या भारताच्या प्रजासत्ताकाच्या हिताच्या दृष्टीने, भारताच्या स्वातंत्र्याच्या आणि भारताच्या लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने जपणूक करण्याच्या दृष्टीने हे कुठलेही प्रमुख नेते नाकारणार नाहीत. राहुल गांधी असोत, उद्धवजी ठाकरे असोत, शरदचंद्रजी पवार असोत, अरविंद केजरीवाल असोत, ममता बॅनर्जी असोत की अन्य कोणी असोत, हे कोणी हे नाकारणार नाहीत. ही संकल्पना निश्चितपणे उचलून धरली जाईल आणि अशी संधी साधी सोपी पण अत्यंत प्रभावी अशी व्यवस्थेला धडका देणारी अशी पुन्हा येणे नाही. हे करा आणि ह्यांनी नाही भागलं एक मोठा आवाज उठेल, पण ह्यांनी यानंतर मग मात्र जनतेला, आम जनतेला रस्त्यावर उतरावं लागेल. कारण ही मंडळी ज्यांचा प्राण पोपटात दडलेला आहे ईव्हीएमच्या, ती बिलकुल मानणार नाहीत. त्यासाठी आम जनतेला रस्त्यावर उतरावंच लागेल, एक मोठं जन आंदोलन छेडावंच लागेल आणि या सगळ्या विरोधी पक्षांना सांगावं लागेल की no ballot paper no election. जर ईव्हीएम नसेल, खरं तर हे लोकसभेला व्हायला होतं, हे विधानसभेला व्हायला होतं महाराष्ट्राच्या. अनपेक्षित निकाल लागतात म्हणजे काय हे, आणि दोन राज्यांच्या निवडणुकीत एक राज्य हरतं एक राज्य जिंकतं, म्हणजे एके ठिकाणी मॅनेज केलं जात नाही, दुसऱ्या ठिकाणी केलं जातं, की जेणेकरून लोकांचा विश्वास बसावा. बुद्धिजीवी मंडळी आहेत, I AIIMS मधना, I I Ts मधना, कुठल्या I S मधना तयार झालेली सगळी बुद्धिजीवी मंडळी आहेत, यांची डोकी काय चालतील तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. उच्च कोटीची बुद्धिमान बदमाशी आहे ही, आणि त्यामुळे ते अशा पद्धतीने पेरणी करतात की माणसं गोंधळतात. मी नेहमी म्हणतो की जसं कॉर्पोरेटमध्ये पहिली बदमाशी कॉर्पोरेटमध्ये प्रसवते आणि मग खाली समाजात झिरपते. कॉर्पोरेटमध्ये एक म्हण आहे, if you cannot convince somebody confuse him. तसे आपल्याला गोंधळून टाकतायत. आपल्याला प्रश्न पडतो, अरे कर्नाटकमध्ये काँग्रेस कशी जिंकली, अरे प्रियंका गांधींना एवढं मताधिक्य कसं पडलं, कारण तिथे काही मॅनेजमेंट केलेली नसते.
लक्षात घ्या, जे तुम्ही ईव्हीएम ज्या क्षणी हटवाल त्या क्षणी हा बीजेपी नावाचा बागुलबुवा या महाराष्ट्रातना नव्हे, या भारतातना संपुष्टात येईल. दोन खासदारांच्या संख्येकडे पुढच्या काही काळानंतर जर कागदी मतपत्रिकेवर मतदान झालं तर या बीजेपीची तीच दारुण अवस्था झाली तर कोणाला आश्चर्य वाटून घेऊ नका. तेव्हा जे जनमताचं प्रतिबिंब दिसेल ते शंभर टक्के सत्य असेल.